आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. शेतकरी महावीर भांगे यांचे दोन लाख रुपयांचे नुकसान, प्रशासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावी. केज तालुक्यातील हदगाव डोका येथील शेतकरी महावीर रामधन भांगे यांचा गट नंबर चौदा मधील एक एकर दहा गुंठे एकर ऊस व ठिबक सिंचन शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक. विजेच्या ताराचे घर्षण होऊन ऊसाने पेट घेतला व बघता बघता सर्व क्षेत्रातील ऊस व ठिबक सिंचन जळाले. त्यामुळे शेतकरी महावीर भांगे याचे दोन लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. हे नुकसान महावितरणच्या बोंघळ कारभारामुळे झाले असल्याचे मत शेतकरी महावीर भांगे यांनी व्यक्त केले आहे व झालेल्या नुकसानीचा पंचनामा करण्यात आला असून प्रशासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, नसता डोका गावातील सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशाराही महावीर भांगे यांनी दिला आहे.
हो का ठिबक काहीच पाणी झालं ठिबकचं सगळे. पन्नास हजार रुपयाचं ठिबक आणून टाकलं या सव्वा एकर रानामध्ये. अक्षरशः काहीच राखरांगोळ झाली सगळे, ठिबकची झाली, ऊसाची झाली. आणि मुंडे साहेब होते त्या टायमाला सुद्धा मी सांगितलं होतं, लाईनमॅन मुंडे साहेब होते, त्यांना म्हणलं होतं साहेब हे इथं एक तारातंग करून घ्या, हे अंतर जवळपास साडेतीनशे पावणे चारशे फुटाचा ह्या पोलचा आणि ह्या पोलचा अंतर आहे, तर तुम्ही इथं कमीत कमी एक मध्ये पोल टाकून घ्या, म्हणजे आमच्या पिकाला इथं अडचण येणार नाही, कधी बी धोका आहे. ते म्हणले आठ दिवसात करू, पुन्हा म्हणले पंधरा दिवसात करू, आणि तीन वर्षात बी ह्याच्यामध्ये आणखीन पोल टाकला नाही. मग मला सांगा, आज लोकांचं कर्ज काढायचं, मी स्वतः बँकेचं दीड लाख रुपये कर्ज काढलेलं आहे, दीड लाख, आणि ह्या ऊसाला खात पाणी ठिबक आणलेलं आहे. मग मला सांगा, प्रत्येक शेतकऱ्याच्या ह्याच येत नाहीत की ह्याच्यामध्ये जर अशी नुकसान झाली तर त्याला पैसे परत बँकेचं करण्यासाठी पैसा उरत नाही. आणि मग शेतकऱ्याला प्रश्न एकच पडतो की आपली चार माणसामध्ये इज्जत जाण्याच्या ऐवजी आत्महत्या केलेली बरी. म्हणून महाराष्ट्रामध्ये आत्या आत्महत्येचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. अहो मला सांगा ना, काय राहिलं ह्याच्यामध्ये? हं? आज जर एवढं नुकसान झालं, ह्याचा आपल्या लागवडीचा, खताचा, त्याचा खर्च सुद्धा निघत नाही. आणि जे पदरात पीक पडायचं होतं तेवढा आधी खर्च लोकांचा काढून घेतलेला, मग शेतकऱ्याला जगायला काय साधन आहे? जास्त पोझिशन आहे याची. हो काय तारा, अहो या हाताला येते तो तारा. ऊस ऊस वरी प्रत्यक्ष बघा तुम्ही इकडं, तर ऊस वर ऊसाचं वाढवरी गेलंय, ऊसाचं वाढवरी गेलंय आणि तारा त्याच्या खाली येतात. हा, कसं शेतकऱ्याला, प्रत्येक शेतकऱ्याला जर असं घडलं तर काय त्यानं आत्महत्या करावं का काय करावं? मग ह्या प्रश्नामुळे महाराष्ट्रामध्ये आत्महत्या जास्त करतात. आता ह्याच्यात ठिबकचं तुम्हाला सांगतो, अक्षरशः बघा पाणी झालंय, हे बघा, हा कसा शेतकरी जगल?
आणि ह्याला सगळं सर्वस्व शासन जबाबदार आहे का? ह्याच्यावर जर नियंत्रण दिलं, एम एस ला मटेरियल दिलं तरी एम एस सी बी काही काम करील. आता एम एस सी बी सरळ म्हणते आमच्याकडे पोलच नाहीत, मग शेतकऱ्याचं होऊ द्या नुकसान, असा असा प्रश्न आहे. हे परिस्थिती बिकट आहे, शेतकऱ्याला जगायसारखं राहिलेलं नाही. हे बघा, हे काय राहिलं ह्या ठिबकमध्ये? पन्नास हजार रुपयाचं, पन्नास ते बावन्न हजार रुपयाचं मी ठिबक आणलेलं आहे ह्याच्यात टाकायला. काय मला शिल्लक काय राहणार? ह्या ऊसाचं उत्पन्न घेऊन बारा महिने ह्याला पाणी घालून रातना दिवस झटून ह्याच्यामध्ये मला ह्याच्यात प्राप्ती राहणार काय? उद्या बँकेचे साहेब माझ्या दारात येऊन बसणारच आहेत पैशासाठी, मला मग खाली मोबदला राहणार काय ह्याच्यात? असा प्रश्न झालेला आहे. हे अवघड आहे, काय राहिलेलं नाही ह्याच्यामध्ये, सगळं जळून खाक झालंय. आणि ते बी उलस तिलस नाही, पन्नास गुंठे रान आहे हे, पन्नास गुंठे रान जळून गेलंय सगळं.